नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत भो लाल भोपळ्याची भाजी. मी इथे अर्धा भोपळा घेतलेला आहे, साल काढून घेतले, त्याच्या बारीक फोड्या करून घेणार आहोत. ह्याच पद्धतीने सगळ्या फोड्या करून घेणार आहोत आपण. इथे मी कापलेला लाल भोपळा घेतला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सहा, लसूण घेतले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, अद्रक घेतलंय, चवीप्रमाणे मीठ, एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून हळद, मिरची, लसूण, अद्रक आणि शेंगदाणे हे आपण वाटून घेणार आहोत मिक्सरवरून. एकदम बारीक वाटून नाही घेणार आहोत, त्याला थोडंसं जाडसर असं वाटून घेणार आहोत. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकून झाल्यावरती त्यात आपण भोपळा टाकून घेणार आहोत. भोपळा छान परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. अर्धा शिजवून घ्यायचा आहे भोपळा तेलामध्येच. ही भाजी खूप लवकर बनते आणि एकदा नक्की करून पहा तुम्ही, खूप छान लागते. इथे आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घेणार आहोत. हळद टाकून घेणार आहोत एक चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे. सर्व छान मिक्स करून आपण झाकण ठेवणार आहोत त्यावर. खूपच लवकर शिजून जाते ही भाजी. यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत. दोन मिनिटात इथे आपली भाजी शिजून झालेली आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.